Hello, welcome to my channel Kids Paradise with PG. Animal baby names, प्राण्यांच्या पिल्लांची नावे. टायगर, वाघ. वाघाच्या पिल्लाला मराठीत बछडा किंवा छावा म्हणतात व इंग्लिशमध्ये कब असे म्हणतात. हॉर्स, घोडा. घोड्याच्या पिल्लाला मराठीत शिंगरू आणि इंग्लिशमध्ये फोल असे म्हणतात. घोडा हा अत्यंत ताकदवार प्राणी आहे. डॉग, कुत्रा. कुत्र्याच्या पिल्लाला कुत्र्याचे पिल्लू असे म्हणतात व इंग्रजीमध्ये पपी असे म्हणतात. कुत्रा हे अत्यंत निष्ठावान आणि बुद्धिवान प्राणी आहे. काव, गाय. गाईच्या पिल्लाला वासरू असे म्हणतात व इंग्रजीमध्ये काफ असे म्हणतात. गाय ही प्रामुख्याने दुग्धजन्य पदार्थांसाठी पाळली जाते. कॅट, मांजर. मांजरीच्या पिल्लाला मांजरीचे पिल्लू असे म्हणतात व इंग्रजीत किटन असे म्हणतात. मांजर ही एक लोकप्रिय पाळीव प्राणी आहे. लायन, सिंह. सिंहाच्या पिल्लाला छावा असे म्हणतात व इंग्रजीत कब असे म्हणतात. सिंहाला जंगलाचा राजा असे म्हणतात, कारण की तो फार ताकदवर असतो. पिग, डुक्कर. डुकराच्या पिल्लाला डुकराचे पिल्लू असे म्हणतात व इंग्रजीत पिगलेट असे म्हणतात. पाळीव डुकरांचा मांस व्यवसायासाठी उपयोग केला जातो. मंकी, माकड. माकडाच्या पिल्लाला माकडाचे पिल्लू असे म्हणतात व इंग्रजीत इन्फॅंट असे म्हणतात. माकडे ही केसाळ शेपटी असलेली आणि झाडावर राहणारे प्राणी आहेत. शीप, मेंढी. शीपच्या पिल्लाला कोकरू असे म्हणतात व इंग्रजीत लॅम्ब असे म्हणतात. मेंढ्यांना प्रामुख्याने लोकर, मांस आणि दुधासाठी पाळल्या जातात.
डिअर, हरीण. हरणीच्या पिल्लाला पाडस असे म्हणतात व इंग्रजीत फॉन असे म्हणतात. हरीण ही अतिशय वेगाने धावणारे प्राणी आहेत. कंगारू म्हणजे कंगारू. कंगारूच्या पिल्लाला कंगारूचे पिल्लू असे म्हणतात व इंग्रजीत जोए असे म्हणतात. कंगारूच्या पोटावर खिशासारखे एक पाऊच असते, ज्यात ते बाळ घेऊन फिरू शकतात. रॅबिट, ससा. सशाच्या पिल्लाला सस्याचे पिल्लू असे म्हणतात व इंग्रजीत बनी किंवा किट असे म्हणतात. ससा हा केसाळ सफेद शुभ्र रंगाचा सुंदर प्राणी आहे. एलिफंट, हत्ती. हत्तीच्या पिल्लाला हत्तीचे पिल्लू असे म्हणतात व इंग्रजीत काफ असे म्हणतात. हत्ती हा पृथ्वीवरील सर्वात जास्त वजनाचा प्राणी आहे. त्याला लांब सोंड असते. कॅमल, उंट. उंटाच्या पिल्लाला उंटाचे पिल्लू असे म्हणतात व इंग्रजीत काफ असे म्हणतात. उंटांना वाळवंटातील जहाज असे म्हणतात. डॉंकी, गाढव. गाढवाच्या पिल्लाला शिंगरू असे म्हणतात व इंग्रजीत फोल असे म्हणतात. गाढव हे खूप मेहनती आणि उपयुक्त ओझे वाहणारा प्राणी आहे. बफेलो, म्हैस. म्हशीच्या पिल्लाला रेडकू असे म्हणतात व इंग्रजीत काफ असे म्हणतात. म्हैस ही एक शाकाहारी प्राणी असून लोक दुग्धजन्य व्यवसायासाठी म्हशी पाळतात. शीप म्हणजे शेळी किंवा बकरी. बकरीच्या पिल्लाला करडू किंवा कोकरू असे म्हणतात व इंग्रजीत किड असे म्हणतात. डक, बदक. बदकाच्या पिल्लाला बदकाचे पिल्लू असे म्हणतात व इंग्रजीत डकलिंग असे म्हणतात. बदक हा पाण्यात राहणारी पक्षी आहे जो पाण्यात पोहतो आणि जमिनीवर फिरू शकतो. हेन, कोंबडी. कोंबडीच्या पिल्लाला कोंबडीचे पिल्लू असे म्हणतात व इंग्रजीत चिक्स असे म्हणतात. कोंबडी ही एक मादी पक्षी आहे जी आपल्याला अंडी आणि मांस देते.
स्वॅन, राजहंस. राजहंसाच्या पिल्लाला राजहंसाचे पिल्लू असे म्हणतात व इंग्रजीत सिग्नेट असे म्हणतात. राजहंस हा पांढरा रंगाचा सुंदर जलपक्षी आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.